नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. शरद पवारांचं घातलेलं कातडं यांचं फाडल्याशिवाय गप्प बसणार नाही प्रसाद लाड. मनोज जरांगे पाटलांची जी वक्तव्य येत आहेत याला मस्ती आणि माज नाही म्हणायचं तर काय म्हणायचं, असा सवाल भाजप आमदार प्रसाद लाड यांनी केलाय. तर प्रत्येक जण भाजप फडणवीसांचा माणूस, मात्र हा शरद पवार आणि महाविकास आघाडीचा माणूस आहे. ज्या पद्धतीनं यानं मराठ्यांचं नुकसान केलं, मराठ्यांना खड्ड्यात घालण्याचं काम केलं, असं म्हणत प्रसाद लाड यांनी मनोज जरांगे पाटलांना आवाहन दिलंय. ते म्हणाले, हिंमत असेल तर चर्चेला यावं.
पाटलांची वक्तव्य येत आहेत, याला मस्ती आणि माज नाही म्हणायचं तर अजून काय म्हणायचं? प्रत्येक जण हा भाजपाचा माणूस, पवारांचा आणि महाविकास आघाडीचा माणूस. हिंमत आहे तर चर्चेला या. देवेंद्र फडणवीसांची चूक दाखवा. सर्व आमदार आणि मराठी नेते बोलले असते, तुमच्यावर चढलेला माजाची जी चादर आहे ना ती टराटरा फाटली असते. तुमच्यात हिंमत असेल तर महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे करा. पवारांचं घातलेलं कातडं हे याचं फाडल्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही.